नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक व्हिडिओमध्ये स्वागत करते. चला आता इथे बघा, आम्ही थोडंसं बाहेर गेलेलो होतो. सर्व माझ्या मैत्रिणी पण आज तुम्हाला इथे व्हिडिओमधून दिसणार आहे. आता आम्ही सोबत लग्नासाठी गेलेलो होतो, सर्व माझ्या शेजारच्या मैत्रिणी आणि आमच्या बिल्डिंगमधल्याच शेजारच्या आमच्या एक ताई आहे, त्यांच्या मुलाचं लग्न होतं आणि आम्ही धुळ्याला लग्नाला गेलेलो होतो. आता हे धुळ्यातलं आहे, तिथलं तुम्हाला थोडंसं मी दाखवते. खूप सुंदर असे मंदिरं होते. तिथे गेल्यानंतर आहे ना, आम्ही त्या ताईच्या घरी गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही म्हणजे रात्री गेलो, दुसऱ्या दिवशी ना आम्हाला आहे ना त्या ताईंचे त्यांनी ना खूप म्हणजे खूप छान असं त्यांचं गाव पण दाखवलं. सुंदर आहे त्यांचं गाव आणि गावामधले मंदिरं पण इतके छान आहे, सुंदर आहे. चला लग्नाला गेलं, त्याच्यानंतर आम्हाला मंदिरांचं म्हणजे दर्शन पण देवींचं छान असं घडून आलं. असं सहजासहजी आपल्याला पण जाता येत नाही किंवा आपलं दर्शनही होत नाही. बघू शकता, खूप छान असे इथे देवी आहे, बघू शकता. चला म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर करूया. इथे बघा आई जोगवाई माता ही आहे. आणि चला आम्ही पण पहिल्यांदाच गेलो धुळ्यामध्ये, कधी जायचा प्रसंग आलाच नाही. हे बघा, चला आता त्याच्यानंतर इथे मंदिरामधून बाहेर आल्यानंतर इथे बाहेर बसलेल्या सर्वच माझ्या मैत्रिणी आहे. आम्ही पण पहिल्यांदाच सोबत गेलो आणि खूप छान अशी पिकनिक आमची ट्रिप झाली. आणि हे बघा, चला आता म्हटलं त्यांना पण थोडंसं व्हिडिओमधून घेऊ. छान तयाऱ्या पण झालेल्या होत्या. असं पण आपलं रोजचं संसारामधून आपल्याला वेळ भेटत नाही, थोडंसं असं आपल्यासाठी पण थोडासा वेळ काढायला पाहिजे. बघू शकता इथे आम्ही दोन तीन दिवस बाहेरच होतो धुळ्यामध्ये. हे बघा, सुंदर असे मंदिरं होते, आम्हाला ते मंदिरं खूप आवडले पण. हे बघा, चला आता म्हटलं तुम्हाला पण थोडंसं सांगूया. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा, हे बाहेरचं छान असं इथे बघा सुंदर वातावरण होतं, प्रसन्न वाटत होतं. महादेवाची पिंड पण होती इथे, बघू शकता. आणि इतके मंदिरं आहे त्या गावामध्ये धुळ्यामध्ये ना. हे बघा, या सर्व माझ्या शेजारच्या मैत्रिणी आहे आणि सोबतच राहतो आम्ही. जवळजवळ आम्हाला वीस वर्षे झाले. हे बघा, आणि चला म्हटलं आमचं सर्वांचंच रिझर्वेशन होतं, म्हणजे आम्ही पहिलेच एक महिना आधी तिकीट काढून ठेवलेलं होतं, आम्हाला लग्नाला जायचंच होतं. आता इथे बघा, म्हटलं चला आता आपण आलोय तर जरा देवीचं दर्शन वगैरे पण घेऊ. त्या ताई म्हणत होत्या छानच मंदिर आहे, तुम्ही आता तुम्हाला वेळ भरपूर आहे हळदीला, तर तुम्ही दर्शन घेऊन या. तर आम्ही सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं, छान वाटलं दर्शन घेऊन आणि खूप छान दर्शन पण झाले आमचे. आता त्याच्यानंतर तिथंच दुसऱ्या बाजूला आहे ना देवीचंच मंदिर आहे इथे. हे बघा, चला आता ते पण तुम्हाला दाखवते. मंदिरं खूप मोठे मोठे होते आणि खरंच खूप छान होते. असं सहजासहजी आपल्याला दर्शन होत नाही आणि जायला पण वेळ भेटत नाही. बघू शकता इथे बघा, इथे पण महादेवाची पिंड आहे. खूप छान प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये आल्यानंतर. हे बघा, आता इथे बघा खूपच म्हणजे एकदम थंडगार, तिचं तिथंच बसूशी वाटत होतं. हे बघा, चला आता इथे बघा माझ्या सगळ्या मैत्रिणी आहे, या दर्शन घेत आहे. हे बघा, चला आपल्याला पण असं रोजचेच आपले घरातले कामं असतात, बाहेर गेलं म्हणजे थोडंसं फ्री पण होतं. चला आता इथे मी पण दर्शन घेते, त्यांचे दर्शन चालू आहे. आता इथे बघा, ही बघा सुंदर अशी देवी आहे, आई भवानी माता ही बघू शकता. हे बघा, चला इथे आपलं छान असं दर्शन झालेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे ना आमच्या सोसायटीमधल्या एक दुसऱ्या ताई होत्या, त्यांचं गाव जवळच होतं धुळ्यापासून. आम्हाला त्यांनी त्यांच्या घरी मुक्कामाला नेलेलं होतं, घेऊन गेल्या. तर हे बघा त्यांचं घर पण खूप सुंदर आहे. हे बघा त्यांनी खूप छान पद्धतीने आमची सगळी सोय केली खाण्यापिण्याची. आणि खरंच thank you ताई, तुमचं पण खूप खूप आभार किंवा धन्यवाद. हे बघा, चला आता तिथून मग थोडंसं आम्हाला त्यांनी पण त्यांचं गाव पण दाखवलं आणि त्यांच्या गावामध्ये पण खूप छान असं सुंदर वातावरण होतं किंवा थंडगार असं. चला त्याच्यानंतर परतीचा प्रवास आमचा सुरू झाला. लग्न झाल्यानंतर आम्ही ना धुळ्यापासून ते चाळीसगावपर्यंत आम्ही बसनी प्रवास केला. अजिबात जागा नव्हती. आम्ही बसमध्ये चढलं कसं आम्हालाच माहिती आहे. आता ही आम्हाला कायमची आठवण राहून जाणार आहे. खूप छान पद्धतीने आमचा प्रवास पण झाला. चला, आणि सगळ्यासोबत होतो ना, सगळ्यासोबत असल्यानं एक वेगळीच मजा असते खरंच. हे बघा आम्ही ना बसने प-, प्रवास केला आणि खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर गर्दी होती. त्याच्यानंतर आम्ही ना धुळ्यापासून चाळीसगावपर्यंत बसने आलो आणि जिथे जागा भेटेल तिथे आम्ही बसून घेतलं. नंतर आम्हाला आमची ट्रेन आली. आम्ही नंतर एसी गाडीने आमच्या गावाला म्हणजे कल्याणला आम्ही आलो. इथे बघा मग थोडासा आम्हाला आराम भेटला. झोप तर काही आली नाही, पण थोडासा आराम केला आम्ही. हे बघा भरपूर असं इथे प्रवास पण झाला, थकलेलं पण होतं. चला म्हटलं थोडंसं आराम करूया. आणि आम्ही ना पहिल्यांदाच एवढा प्रवास केला. आमच्यामध्ये सर्वांनाच म्हणजे कोणालाच माहीत नव्हतं. आमच्या शेजारची एक ताई आहे, त्या जळगावकडच्या आहे, त्यांना सर्व माहीत होतं. त्यांनी आमची खूप छान पद्धतीने व्यवस्थित अशी काळजी पण घेतली. हे बघा, चला इथे थोडासा आराम वगैरे केला आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आम्ही परतलो. आता बरंचसं काही असं शूट केलं नाही, त्याच्यामुळं मी काही दाखवलं नाही. असा आमचा प्रवास झाला. चला आता तुम्हाला काही मी थोडेसे फोटो शूट केलेले आहे ते पण दाखवते. हे बघा कल्याणला आम्ही जेव्हा आम्ही इथून बसलो तो फोटो आहे इथला. हे बघा काही फोटो आहे, हे धुळ्यामधले आम्ही घेतलेले होते. ह्या सगळ्या म-, मैत्रिणी आहे. सुंदर अशी एक आठवण झालेली आहे. हे बघा आता इथे बघा नवरदेव हळदीच्या दिवशी आगल्या दिवशी आम्ही मेहंदीला पण गेलो होतो आणि हळदीच्या दिवशी काही हे फोटो आम्ही शूट केले ते. हे बघा इथे नवरदेव नवरीला हळद लागल्यानंतर हा फोटो घेतला होता. इथे हे हळदीच्या दिवसाचेच काही फोटो आहे आमचे आणि खूप छान वाटलं, सर्वांनी खूप एन्जॉय केला. आणि खरंच हे बघा सुंदर असे फोटो पण काढले एक आठवण म्हणून. चला आता परत असा कधी योग आला तर नक्की आम्ही परत एकत्र असं जाऊ कुठेतरी. त्या ताईच्या घरचा पण फोटो इथे बघू शकता, सुंदर घर आहे आणि त्या ताईच्या घरी छान असा एक झोपाळा होता, सर्व झोपाळ्यावर बसले आणि फोटो पण आम्ही तिथे काढले. हे बघा खरंच छान वाटलं आणि एक आनंदाचं म्हणजे एक आठवण तयार झाली. चला म्हटलं यूट्यूबला आपलं कायमचंच राहील. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.